Hello guys, so here we are and we are going out. आणि मग आमच्यासोबतच आजी पण निघाल्यात स्मॉलीच्या आणि त्या पण कुठेतरी चालल्या आहेत. येथे स्मॉलीचे डॅडी मस्त आमच्यासाठी गाडी तयार करतायत आणि इथे निघालोय आम्ही घरून. तर स्मॉली आजीसोबत बाहेर खेळत होती तोपर्यंत, तर आम्ही स्मॉली इथून पिकअप करणार आहे.
स्मॉली, जायचं भूत. ये मा, ये ये ग मा, ये ये रे बाळी ये. नाही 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 नाही, त्याच्यामधून नाही. Happy Mother's Day to all mothers from Smally and Smally's mama and Smally's dada. है ना small? Happy Mother's Day everyone, every mother.
Hi.
तुम्हाला सुट्टी लागली आहे का?
हो.
कधीपर्यंत आहे?
3 जून. 24 जून.
24 जून. ओ हो, मस्त. अद्विकला म्हणजे खूप जास्त सुट्टी आहे ना, पण त्याला लेट लागली असेल.
सगळ्यात जास्त.
आणि दीदी, दीदी तुला ग, तुला किती दिवस सुट्टी आहे ग?
त्याला एप्रिल लागली.
तुला किती दिवस सुट्टी आहे?
तुला कधी लागले सुट्टी?
आमची बच्चा पार्टी आलेली आहे, फुल दंगा घालतात, मस्त खेळतात.
तू काय खेळली अयोध्येसोबत? अजून अजून काय खेळलीस अयोध्येसोबत तू?
टेंगे टेंगे.
<laughs> टेंगे टेंगे. कसं कसं असतं टेंगे टेंगे?
करून दाखव का दीदी? असं असं करून दाखव ना.
करून दाखव.
दीदी, करून दाखव ना.
दादा कसं करतो तुला टेंगे टेंगे?
टेंगे टेंगे करून दाखव पहिले पहिले टेंगे टेंगे टेंगे.
हा, तू तू करून दाखव अद्विक दादा. मग मग दीदी चिडते ना?
हा.
का ग दीदी?
दीदी, टेंगे टेंगे.
नाही नाही, तुला नाही दीदी, तुला नाही, मला करतोय तो.
अमेरिका.
कसं कसं?
टेंगे टेंगे.
आणि कोणी काढलं ते? कसं आलं?
तेव्हा इंडिया वर्ल्ड कप हारली होती.
अच्छा, आणि मग?
आलं ते.
आणि मग कोण करत होतं इंडियाला असा?
अमेरिका.
ओ, आणि आता तू दीदीला करतो ना तसा? म्हणून दीदीने काय केलं तुला?
बोखरलं.
<laughs>
सो येथे आमचं लंच सुरू झालेलं आहे. बेबीज आल्यावरती थोडा दंगा घालून मग लंचची तयारी केली. ताईनी मस्त बिट्टांचं पीठ आणलं होतं घरून, तर आम्ही इथे असं जेवतोय. अद्विक वगैरे जेवण करतोय. खाली त्याला कम्फर्टेबल आहे बसायला, सो तो निवांत बसलाय. जेवण वगैरे झाल्यावर आमचे तिन्ही कार्टून मस्त झोपी गेलेले आहेत.
दोघंही झोपलेले आहेत, तिघंही झोपलेले आहेत दुपारचे. आमचे कार्टून तीन कार्टून आहेत.
एक दीदी आणि स्मॉल तर झोपली आहे आणि अद्विक इथे नाटक करत आहे <laughs> झोपायचं.
अधिक दादा नाटक करतोय झोपायचं, पण दोन हिची कॅप काढ ग जया. कॅप काढू बाळाची? कॅप काढू?
बाळांचा थोडा आराम झाल्यावरती आणि आमचाही थोडा आराम झाल्यावरती अशी आम्ही सगळी मंडळी बसलेलो आहोत आणि दुर्वाची एंट्री झालेली आहे.
इथे आमच्या बाळांसोबत मस्ती करायला. तर असे सगळे निवांत बसलेले आहे आणि अद्विकची घाई गडबड चालू आहे, ती स्विमिंग पूलला जायची आणि ऑनलाईन बुकिंग करायची. तोवर ह्या दोघी पण मस्त खेळत आहेत. स्मॉली खूप हालचाल करते आणि डायरेक्टली दुर्वाच्याकडे जाते, तर ताईने तिला होल्ड करून ठेवलं आहे. आणि इथे सगळी मंडळी मस्त खेळत आहेत. इथे दीदी पण उठलेली आहे आता. आणि मग आता प्लान आहे पार्कला जायचा, कारण इव्हिनिंगला तर अद्विक बिलकुलही घरी राहत नाही. मग त्याला पार्कला घेऊन जाणार आहे आम्ही इव्हिनिंगला.
अद्वी, कुठे चाललायस?
कोण बसेल तसा?
ए अदू, कुठे चालला?
तिथे मन तर शांत होईल थोडं.
Water park.
Water पार्कला चालला? कोणत्या?
Water park, swimming pool.
<laughs> तो वॉटर पार्कचे स्वप्न बघत आहे घरी बसून. का ग स्मॉल?
त्याला बरं वाटेल तिकडं नेलं तर भेटून घ्यायला.
हा, त्याला छान.
ही आहे काय अयोध्या?
येस. अद्विकचे कपडे तर मस्त आहेत यार. छोटीशी चड्डी. अद्विकला स्विमिंगचे कपडे घालायचे काम नाही, ऑलरेडीच कपडे घातलेले आहेत.
तिकडे घालत नाही का तो ते?
<laughs> हो का?
फिरायला चाललो म्हणून घे म्हणे चड्डी.
अच्छा, असं आहे का? ती बघ ना कशी करून राहिली.
चल, हीच चालली, हीच जाते आता. हे ही पाय ना कशी करते.
हो, ते कोणी बाहेर गेली तशीच करते ती.
तूच खुश होते का ग? चालली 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 चालली.
ती
सगळ्यात छोटं पिल्लू आहे हे, या दोघींपेक्षा छोटं पिल्लू,
तिच्या पायावर पडशील का बाई?
दोघींपेक्षा छोटं पिल्लू.
दीदी, तू छोटं पिल्लू आहे का? हे नाही छोटं पिल्लू, हे दोन छोटे पिल्लू नाही?
हे नाही, हे मोठे झाले, हे दोघी मोठे झाले.
हो ना.
पण हाय तो पाय तुम्ही.
ते तिला <laughs> बघ ना कशी करायला लागली. दीदीसाठी मँगो घेऊन या हा, दुर्वासाठी आणि अयोध्यासाठी.
10 मिनिटात दवाखाना होते म्हणतात अद्विक दादाचा इंजेक्शन देऊन होते त्याला. अद्विक दादा इथे इंजेक्शन देऊन राहिले का इथं हाताला?
आणि का ग दीदी, दीदी दीदी अयोध्येला देणार आहेस ना मँगो?
हा, एक अयोध्याला छोटा, एक या बाळाला छोटा, मग दीदीला सगळ्यात मोठा एवढा.
आणि दीदीला मोठा मोठा मँगो.
आणि ही डॉक्टर आहे की नाही? ही डॉक्टर.
ए चिकू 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 चिकू.
ती आज काहीच बोलत नाही, ओरडत नाही. दररोज.
ऑलवेज रेडी राहावं लागतं स्नेहल, आणि युट्यूबरच्या फ्रेंड्सला पण ऑलवेज रेडी, <laughs> नाहीतर ते आपला पोपट करतात. <laughs>
तर आम्ही दोघीही मतदानासाठी आलो आहे बाळांना घरी ठेवून. आणि मतदान पण आमचं एकदम जवळच आहे सुबोध स्कूलला, 200 मीटर्स वगैरे आमच्या घरापासनं. तर माझं मतदान तर लगेच झालं.
आणि वॉटिंग गेलेली. बॉलिंग कोण आहे?
येस ध्रुव.
बॅटिंग करतो.
आणि अयोध्या क्रिकेट खेळतीये.
Cricket team. <laughs> आणि दीदी, दीदी काय वाजवते का तू?
वाईड.
सगळे बेडशीट वाऱ्याने खाली पडलेले आहेत आणि मयूर पाटील असं एक एक बेडशीट काढत आहेत पत्र्यावरून. आणि मुलं इथं खेळतायत क्रिकेट आणि स्टंप म्हणून आमची गाडी यूज करतायत. काय ग दीदी? दादा ना? आणि ते दोन दादा कुठे गेले दीदी? ते दुसरे दोन दादा कुठे गेले आहेत? आता मस्त पाऊस येणार आहे. ची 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 सिक्स काय?
तर इथे आम्ही निघालोय सगळे जवळच्याच पार्कला बाळांना घेऊन आणि इथे खेळतायत बेबीज, म्हणजे मस्त त्यांच्या त्यांच्या ॲक्टिव्हिटी करतायत आणि स्मॉली बसली आहे तिच्या मावशीसोबत.
प्ले टाइम. अधिक पाय ना, किती मस्त दिसते छोट्या छोट्या पिल्लू. आई ते तू नाही खेळत? You don't want to play?
so ते पण मस्त दादाला आणि दीदीला बघतीये, एन्जॉय करतीये.
ता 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 काय? Okay ओके.
दादा.
तिला मांडी. आद्विक आणि अन्वी चे डॅडी त्यांना खेळवत आहेत. सो असा होता आजचा दिवस. काल तर माझे सासू सासरे गेले काश्मीरला आणि मग आज ताई आली. बाळाला आता थोडंसं बाळाला वगैरे ठेवावं लागेल कारण माझं ऑफिस असतं, तर तिची मावशी तिला वागवेल. आणि मग आता मला तर उद्या ऑफिस आहे. आज मस्त वोटिंगची सुट्टी होती. So yes, vote for nation. तुम्ही सगळ्यांनीही वोट केलेलं असेलच आणि मीही केलं. Let me show you. ये so this was the today's vlog. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग मोस्टली मुलांसोबतच असेल. Like, share and subscribe my YouTube channel. Bye.